नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवीन ॲप गव्हर्नमेंटने जे इन्स्टॉल केलेले त्या ॲपमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी या बघणार आहोत. ते शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी आहेत आणि हे ॲप ॲप शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचे ठरणार आहेत भविष्यामध्ये. त्या ॲपमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारे हवामानाचा अंदाज घेऊ शकता. तर तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचे आहे आणि या ठिकाणी Mahavistaar A I हे ॲप सर्च करायचे आणि हे ॲपला इन्स्टॉल करून घ्यायचे. हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर याला ओपन करून घ्यायचे. या ठिकाणी बघा आपल्याला आपला पासवर्ड आणि आपला मोबाईल नंबर रजिस्टर करून घ्यायचे आहे. सर्वप्रथम नोंदणी येथे क्लिक करा, या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं बघा आपली सर्व माहिती टाकायची. पहिले तुमचे नाव टाकायचे आहे, नंतर मोबाईल नंबर टाकायचे आहे, त्यानंतर mobile number O T P स्थापित करा या बटनावर क्लिक करायचे, त्यानंतर ओ टी पी टाकायचे आहे, नंतर जिल्हा, त्यानंतर तालुका आणि गाव निवडायचे आहे आणि प्रस्तुत करा या बटनावर क्लिक करायचे आहे आणि आपला पासवर्ड सेट करून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा पासवर्ड टाका, त्यानंतर पासवर्डची पुष्टी करून घ्यायची. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला प्रस्तुत करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर चला मग आपली माहिती भरून घेऊया. तर मी या ठिकाणी माझी सर्व माहितीही भरतोय. तर माझी माहिती ऑलरेडी भरून झाली. तर या ठिकाणी पुष्टी करा या बटनावर क्लिक करून माझा पासवर्ड जो आहे तो सेट झालेला आहे. तर या ठिकाणी बघा आपला तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे किंवा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टाकून तुम्ही हे ॲप लॉग इन करून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा सर्वात सोपी पद्धत सांगतो, तुमचा मोबाईल नंबर टाका आणि ओ टी पी टाकून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा माझा ॲप आहे जे लॉग इन झालेलं आहे. तर या ठिकाणी ॲपला सर्व पर परमिशन आपल्याला देऊन ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला पुढं ॲप यूज करताना प्रॉब्लेम येणार नाही. तर हे ॲप सर व्हेरीफाईड आहे, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे फ्रॉड होणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ॲप हे सक्सेसफुली ओपन झालेलं आहे. तर वरती तुम्ही ढगांवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या पुढील पाच दिवसाचा पावसाचा वातावरणाचा आढावा घेऊ शकता आणि मागील पाच दिवसाचा आढावा देखील घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी सर्व माहितीही घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघा पीक निवडा, पीक निवडा या बटनावर तुम्हाला आता क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी बघा पीक निवडा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस जो हा ओपन होणार आहे. तर या ठिकाणी बघा पीक निवडा, या ठिकाणी तुम्हाला सर्व पिकं जे आहे ते ओपन होणार आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याला जेवढे पिके आहेत, आपण जेवढे पिकांचे उत्पन्न शेतामध्ये घेतो तेवढे पिकं या ठिकाणी आहेत. तुम्हाला जे पीक आवडेल ते पीक या ठिकाणी निवडायचे आहे आणि त्याचा पेरणीची तारीख या ठिकाणी निवडून घ्यायची. तर मी माझ मी या ठिकाणी सिलेक्ट केले आहे कापूस आणि पेरणीची तारीख मी या ठिकाणी सिलेक्ट करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता माझं पीक हे या ठिकाणी सिलेक्ट झालं आहे. वरती बघा कापूस हे आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा कापूस पीक हे मी ॲड करून ठेवले. तर या ठिकाणी बघा पीक सल्ला या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पी कापूस पिकाबद्दल जेवढी माहिती बोंडअळी असेल किंवा किंवा पानांचा रोग असेल किंवा कुठले पण जेवढे कापसाबद्दलचे जेवढे रोग आहेत तेवढे रोग आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि त्या रोगांचं निवारण आपण कशा प्रकारे करायचे या ठिकाणी सर्व माहिती आपण या ठिकाणी बघू शकतो. किंवा वरती बघा हे पीक सल्ला तपशील या ठिकाणी बघा की पाती अवस्थेत असताना बोंडअळीच्या नियंत्रणासाठी एकरी तीन ते चार ट्रॅप, म्हणजे या ठिकाणी सर्व सल्ला आपल्याला भेटून जाईल की कुठल्या प्र आपल्या पिकावर कुठल्या प्रकारचा रोग आहे. तर त्यानुसार आपण त्या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आणि त्या पिकाबद्दलचे सल्ला आपण या ठिकाणी हा घेऊ शकतो. या ठिकाणी बघा कापसाचे जेवढे रोग आहेत म्हणजे बोंडअळीपासून ते कापूस कांडीपर्यंत ज्या जेवढ्या सर्व प्रकारचे रोग आपल्याला पाहायला मिळतात कापसावर तेवढे सर्व रोग आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी बघा आणि वरती बघा कापूस दिसतोय ना तुम्हाला वरती, त्या ठिकाणी तुम्ही दुस अजून दुसरं पीक सिलेक्ट करू शकता आणि त्या पिकाची माहिती तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी बघा सर्व माहिती अधिक पा अधिक पा या बटनावर क्लिक करायचं खाली आणि तुम्ही सर्व माहिती देऊन जेवढी जास्त माहिती तुम्हाला घेता येईल तेवढी जास्त माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण सर्व माहिती ही कापसाबद्दल पाहिलेली आहे. तर आपण होम पेजला आलो. या ठिकाणी बघा एस ओ पी आपण बघणार आहोत. तर एस ओ पी बटनावर आपल्याला क्लिक क्लिक केलं आहे. तर या ठिकाणी S O P S O P आणि एस ओ पीचा खाली बघा कापूस आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी पीक चेंज करू शकता तुम्हाला जो पीक पाहिजे तो. तर मी फक्त काप कापूस सिलेक्ट केला आहे, तर मला कापसाबद्दल माहिती पाहिजे. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की कापसाची लागवड कशी करायची सर्व माहिती, लागवड केल्यानंतर ते कापूस वेचणीपर्यंत सर्व जेवढी काही माहिती आहे, टोकन खत व्यवस्थापन किंवा ज जमिनीची कंडिशन काय पाहिजे, कोणती फवारणी आपण केली पाहिजे आणि कोणते प्रकारचे वाण आपण यूज केले पाहिजे, म्हणजे कोणत्या प्रकारचे बियाणं आपल्याला फायदे फायद्याचे ठरणार आहे. तर एवढी पूर्ण माहिती आपण या एस ओ पीच्या माध्यमातून घेऊ शकतो. तर या ठिकाणी बघा जमीन कशी, जमिनीची कंडिशन काय आहे, त्यानंतर मशागत कुठल्या प्रकारची करायची, एवढी सगळं खत व्यवस्थापन आहे, पाण्याचे व्यवस्थापन आहे या ठिकाणी. आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी दुसरं पण पीक सिलेक्ट करू शकता आणि सेम माहिती तुम्ही दुसऱ्या कोणत्याही पिकाची या ठिकाणी घेऊ शकता. त्या पिकाचा रोग काय असणार आहे, त्या रोग पिकाची व्यवस्थापन आपण कशा प्रकारे करायचे. त्यानंतर बघा मृदा मृदा परिश परीक्षण प्रक्रिया आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा मृदा परीक्षण प्रक्रियेवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सम बघा तुमच्या समोर असं इंटरफेस ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही डिस्ट्रिक्ट नंतर तुमचं गाव सिलेक्ट करायचे, त्यानंतर तुमचा गट नंबर टाकून द्यायचे आणि पुढे प्रोसेस करायची. तर तुमच्या मृदा मृदा सर्वेक्षण या ठिकाणी होऊन जाईल. त्यानंतर बघा खताची मात्राची गणना आपण या ठिकाणी ती देखील करू शकतो की आपल्या पिकाला आपण एकरी किती खत देऊ शकतो, सर्व प्रकारची माहिती आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्यानंतर आपण हवामानाचा अंदाज घेऊ शकतो. त्यानंतर बघा या ठिकाणी हवामानाचा अंदाज की आपण पिकाला पाणी द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे, पावसाची कंडिशन काय आहे, सर्व प्रकारची, आणि त्या हवामानामध्ये आपल्या आपण फवारणी करायची की नाही करायची, सर्व कीड रोग नियंत्रण रोग सर्व सगळी माहिती आपण या ठिकाणी हवामानाच्या अंदाजानुसार घेऊ शकतो. आणि व कुठलं हवामान आहे तर त्या प्रकारे कुठले रोगा पिकावर कोणते रोग येण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण बघूया बाजारभाव. बाजारभावसुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी तुमचा बाजार निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे आणि पिकाचं नाव टाकायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तुमचा बाजारभाव देखील हा पाहू शकता मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.